ह्या व्हिडिओच्या माध्यमातून <clears throat> मी आपणा सर्वांना सूचित करतो की शिक्षणाचे माहेरघर पुणे शहर हे असून इथे बाहेरील मुलं येऊन सुद्धा शिक्षण घेतात आणि मी इथला पुणे शहरातला प्रॉपर असून विद्या व्हॅली शाळेमध्ये माझा मुलगा KG पासून ते 8वीपर्यंत RT मध्ये शिकल्यानंतर <clears throat> 9वीला प्रवेश केल्यानंतर RTचा नियम लागू होत नाही असं मला शाळेने सांगितलं. त्यांनी मला पैसे भरण्यास सांगितले. मी पैसे भरायलाही सुद्धा तयार आहे. त्यांच्या 3 टप्प्यामध्ये मी त्यांच्या 1,62,000 फी आहे, मी ती भरायला सुद्धा तयार आहे. तरी RTच्या मुलांकडे त्यांचं बघायचं, आर्थिक दुर्बल घटकातील मुलांकडे बघायचं, त्यांची कॅपॅसिटी आहे का नाही असं बघायचं आणि त्यांना या शाळेच्या बाहेर काढून श्रीमंतांची मुलं इथे शाळेमध्ये भरायचे, गरिबाची मुलं शिकायची का नाही हे मी बी शासनाला विचारतो. आमच्यासारख्या मुलांनी कुठं जायचं का नाही जायचं? मला आत्ता काल परवा त्यांनी सांगितलं 1,62,000 एक रकमी तुम्ही भरले तरच तुम्हाला शाळेत प्रवेश देऊ. नंतर 2-3 दिवसांनी आम्ही त्यांना समजून आम्हाला शाळेतच घेत नव्हते, म्हणून आम्ही म्हटलं आम्ही शिक्षणासाठी आमच्या मुलं तुम्ही शिकवली नाही तर आम्ही त्यासाठी आंदोलनाला बसू. ते म्हणले तुम्हाला जे काय करायचं ते करा, तुम्ही 1,62,000 भरले तरी आम्ही आमच्या शाळेला कुलूप लावू, तरी आम्ही तुमच्या मुलाला शाळेत घेणार नाही. म्हणून मी आज इथे आंदोलनाला बसलोय. शेखर सरांनी मला शिक्षणाच्या व्यतिरिक्त 50,000ची वेगळी मागणी केली. 50,000 तुम्ही मला द्या तरच तुमच्या मुलाचं मी ऍडमिशन करून घेतो. मी म्हटलं तुम्ही मला <clears throat> मी माझा न्याय कसा घ्यायचा ते मी माझा न्याय घेतो आणि ज्यावेळेस मी तुमच्यापर्यंत काय सांगू अजून तुम्ही सांगा जरा भाऊ, तुम्ही सांगा एक आमच्या मित्रांनी शिक्षण मिळालंच पाहिजे.
शिक्षण हे मिळालंच पाहिजे आणि शिक्षणापासून वंचित ठेवता कामा नये, अन्यथा या विद्या व्हॅली शाळेवर प्रशासनाने कारवाई करावी.